विराज अभिजित मोहिते याच्या चौथ्या वाढदिवसानिमित्त अनावश्यक खर्च टाळून विराजच्या आईवडिलांनी गोरगरिबांना ब्लँकेट वाटप केले. तसेच होटगी आश्रम या शाळेत जाऊन विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आला, मुलांना कपडे देण्यात आले. यावेळी सुप्रिया मोहिते, ऐश्वर्या सलगरे, पत्रकार संगमेश्वर कांबळे, शाळेतील शिक्षक उपस्थित होते. यावेळी शिक्षकांनी आपले मनोगत व्यक्त केले.
अगदी अनभिज्ञ असलेला, लहान असलेला, तुमच्यासारखाच या जगातलं आणखीन जास्त माहिती झालेलं नाही, परंतु तुमच्यासारखाच त्यांनी सुद्धा जगामध्ये उत्तुंग भरारी घेण्यासाठी सज्ज असलेला विराज आज विराज इकडं तिकडं न जाता एखाद्या शाळेमध्ये आपल्या आदिवासी बांधवामध्ये, आदिवासी भगिनीमध्ये येऊन आपला वाढदिवस साजरा करण्याचा योग या विराजला मिळाला. विराजचं भाग्य किती चांगलं असेल जरा तुम्ही समजून घ्या. आपल्या शाळेपर्यंत विराज विराज विराजची मम्मी, विराजचे पप्पा आणि त्यांचे मावशी आणि त्यांचे नातलग आपल्या शाळेपर्यंत आलेले आहेत. त्याबद्दल एकदा सगळ्यांनी स्कॉट क्लॅप करून त्यांचं आपण स्वागत करूया. छान. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, आपण वाढदिवस आपल्या शाळेतल्या मुलांचा ज्या पद्धतीने साजरा करतो त्या पद्धतीने आपल्याला वाढदिवस साजरा करायचा तर आहे. आहे का? चालू आहे का? साऊंड?
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.